धन्यवाद मॅडम. या क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट याच्या माध्यमामधून यांचा 25 लाख किमतीचा मुद्देमाल परत होतोय. हर्षल वॅगन पोलो ही कार परत देण्यात येत आहे. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टच्या माध्यमामधून आपण जप्त करण्यात आलेली आहे. 10 लाख आहे, 4 लाख रुपये किमतीचे, जवळजवळ 14 ग्रॅम वजनाचे दागिने 1.5 लाख रुपये किमतीचे. नितीन बारागडे, भीमा राम देवासे. ते फिर्यादी आहेत वैशाली जाधव. 61 रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात येत आहे. पुढचे फिर्यादी आहेत कांचन पूर्ण करण्यात येत आहे. पुढचे फिर्यादी आहेत हिंजवडी पोलीस स्टेशनच्या. यांच्यानंतर कृष्णा हरी रिंगटी यांना, दिशा रॉय यांना मोबाईल परत करण्यात येत आहे. टप्पा असला तरी अतिशय महत्त्वाचा आहे, जरी प्रदान होत आहे. प्रतिनिधी स्वरूपात मी या ठिकाणी आमंत्रित करतो. सर्वप्रथम मनीषा गोई टीम आहे, यांच्या मार्फतीनं सुमारे 10 लाख रुपये रक्कम जी. पुढचे फिर्यादी आहेत, पुढचे आपले फिर्यादी शोध घेऊन त्यांची रक्कम प्रदान करण्यात येत आहे.
आज आम्ही इथे आपल्या आयुक्तालय मधील जवळपास 5 कोटी 67 लाख रुपयाचे मुद्देमाल ते जे कंप्लेनंट आहेत, फिर्यादी आहेत, त्यांना परत केलेला आहे. त्याच्यासाठी आपण हे कार्यक्रम ठेवला होता. सगळ्यांना त्या कार्यक्रमामध्ये परत करण्यात आला. त्याच्यापैकी जवळपास 4.5 कोटी जे आहे ते आम्ही अमाऊंट रिटर्न केला चेकचे मार्फतीने, ज्यांच्याबरोबर सायबर फ्रॉड झाला होता. तर आता सायबर फ्रॉडचे गुन्हे जे आहेत त्यामध्ये त्यांच्या प्रिव्हेन्शनसाठी जे अवेअरनेस आहे, त्याच्याबद्दल नॉलेज आहे, ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याबद्दल पण त्यांना आम्ही डिटेलमध्ये माहिती दिली आणि ते कोणीही माणूस, कोणीही नागरिक कसा सायबर फ्रॉडतून वाचू शकतो याबद्दल त्यांना कल्पना दिली.
सर, आपला IT city म्हणून ओळखलं जातो, असं असताना देखील मोठ्या प्रमाणात डिजिटल अरेस्ट होतात, लोकांना सायबर ब्लॅकमेलिंग होते. याच्यासाठी आपण काही असं ड्राईव्ह वगैरे असं राबवायचं काही विचारत आहे का पुढे काही दिवसांनी?
आणि आमच्या ट्विटरच्या हँडलवरून आम्ही नेहमी अवेअरनेसचे प्रोग्राम, आम्ही व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि नेहमी अवेअरनेसचे प्रोग्राम ठेवतो, लोकांना माहिती देतो. आजच्या कार्यक्रमामध्ये पण आपण पाहिलं होतं, जे बेसिक कारण आहे सायबर फ्रॉडचा ते ग्रीड आणि फिअर हे दोन गोष्टीमुळे सायबर फ्रॉड होतात. त्याच्याबद्दल पण सगळ्यांना कल्पना दिली. शेअर वेगवेगळ्या प्रकारचे सायबर याच्यामध्ये फ्रॉड आहेत त्याच्याबद्दल त्यांना कल्पना दिली. आणि ह्याच्याबद्दल आपला रेग्युलरली आपला जे ट्विटर हँडल आहे तो अत्यंत पॉप्युलर पण आहे आणि त्या माध्यमातून आम्ही नेहमी सगळ्यांना माहिती देत असतो. त्याचबरोबर आमची सायबर ची जी टीम आहे ते अत्यंत चांगली आहे आणि त्याने मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त केसेस डिटेक्ट केले आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना ज्यांच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे त्यांना आम्ही अमाऊंट परत करण्यामध्ये सक्सेसफुल राहू शकलो.
तर ज्या लोकांनी ही अपेक्षा कधीच केली नव्हती की आपलं सामान आहे ते आम्हाला परत मिळणार आहे, आज त्यांना बऱ्याच वर्षानंतर ते पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या कर्मचाऱ्यांनी जो तपास केला, क्राईम ब्रांचने जे तपास केलं, त्यांना ते मिळालं आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हसू दिसलं. काय सांगा?
आज जे लोक आले होते ते खरोखर सगळ्यांनी त्यांचे मनोगत पण व्यक्त केले. त्यांना अत्यंत समाधान होता. बरेच लोकांच्या पोलिसाबद्दल जे त्यांची हे होती, ते आदरची भावना होती, त्यामध्ये फार जास्त वाढ झाली असं त्यांनी सुद्धा सांगितलं. आणि आम्हाला पण असं समाधान झालं की आम्हाला जे एक आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जे जबाबदारी आहे ते आम्ही व्यवस्थित पार पाडू शकलो. आणि इव्हन बरेच जुने केसेस पण होते आणि ते काही नवीन केसेस पण होते. तसेच मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉडचे जे विक्टीम होते त्यांना आपण त्यांचे मुद्देमाल आणि त्यांचे अमाऊंट परत करू शकलो.
एकूण किती रुपयाचा मुद्देमाल हा आपण परत दिला आहे आजच्या कार्यक्रमात?
आजच्या कार्यक्रमामध्ये एकूण 5 कोटी 67 लाख एवढ्या अमाऊंटच्या मुद्देमाल किंवा चेक आपण परत केले.